महाटेंडरच्या साईट्सला आपल्याला महाराष्ट्रातले सर्व टेंडर्स बघायला मिळतात, ज्यामध्ये कधी ट्राय केलं mahatender साईट्स? याला अटॅच आहे का नेट?
आहे आहे.
Pieces
Sir P C
pieces.
P सीमध्ये
इथं वर करा स्विच.
Switch to
okay
लॅनला नेटवर्क
sir, log in करा. ते खाली कीबोर्ड आहे सर, उजवीकडे.
नाही, पण पासवर्ड
खाली one two one two three four five.
राईटला कीबोर्ड आहे sir.
खाली
कीबोर्ड इथे राईटला नाही,
इथेच.
खाली.
राईटला.
One two five.
One two three four five.
Seven
Hello.
झालं झालं झालं.
झालं झालं.
टॅब.
न्यू टॅब ओपन Search करा.
New tab.
नाही, तिकडे लॉग इन झालं होतं ते, पुन्हा लॉग आउटवर बटन दाबा.
हां, लॉग इन.
गंगाराम
आणि ते
खूपच छोटं केलं. महाराष्ट्राची एकच साईट्स आहे, mahatenders dot G O V dot in. या वेबसाईट्समध्ये महाराष्ट्रातली सर्व टेंडर्स बघायला मिळतात. त्यामध्ये काही सी पी पी वगैरे पण पोर्टल आहे, सी पी पीचे पण टेंडर्स बघायला मिळतात. या पोर्टलवर महाराष्ट्रातली सर्व टेंडर्स आहेत.
याच्यामध्ये दर पंधरा मिनिटाला लाखो रुपयाची कामं चालू आहे. आणि इथे आहे कोरिगेंडम, जे आपण शिकलो होतो कोरिगेंडम, आणि वर चालू आहे लेटेस्ट TENDER. पंधरा मिनिटं झाले तर TENDER चालू आहेत. प्रत्येक पंधरा मिनिटाला इथे TENDER अपडेट होत होतात. या वेबसाईटला महाराष्ट्रातले कुठलेही टेंडर्स आपण इझी बघू शकतो. महाराष्ट्रात आता जेवढे काही टेंडर्स येत आहेत तर इथे बघा लेटेस्ट TENDER अपडेट एव्हरी पंधरा मिनिट्स आणि इथे पण पंधरा मिनिटाचा TENDER चालू आहे. कोरिगेंडममध्ये कोरिगेंडम दिसतील, लेटेस्ट टेंडरमध्ये लेटेस्ट TENDER दिसतील. महाराष्ट्रातले कुठलेही TENDER जर आपल्याला बघायचे असेल ऑर्गनायझेशन वाईज तर इथे TENDER बाय ऑर्गनायझेशनला या. यामध्ये मल्टिपल ऑर्गनायझेशन्स आहेत. म्हणजे आता आपल्याला प्रश्न पडला की आपल्या डिपार्टमेंटचं TENDER इथे कुठे दिसणार आहे, तर ऑर्गनायझेशन कॉलमला आल्यानंतर ऑर्गनायझेशनचे टेंडर्स याच्यामध्ये दिसतात. यामध्ये मल्टिपल ऑर्गनायझेशन आहेत. कोणकोणते ऑर्गनायझेशन ते इथे साईडला नाव येतात आणि बाजूला त्याचे नंबरचे टेंडर्स काउंट्स येतात. इथे बघा ॲग्रिकल्चरल मार्केटिंग, तर इथे पुण्यामधले पुण्याचे टेंडर्स बाजूला, अमरावती म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स इथे वेगवेगळे टेंडर्स आहेत. इथे टोटल कलेक्टर ऑफिस रजिस्टर्ड आहे, ज्या कलेक्टर ऑफिसचं TENDER पाहिजे ते इथे दिसतात आणि त्या कलेक्टर ऑफिसने किती TENDER टाकले ते इथे बाजूला दिसतात. तर इथे मल्टिपल टेंडर्स इथे शो होतात. नंतर मी सांगितलं होतं R D D C E O, तर हे आहे R D D C E O. इथे अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, भंडारा, तर इथे तिथले सीईओचे म्हणजे जिल्हा परिषदची कामं इथे येतात. तुम्ही कोणतं डिपार्टमेंट सांगितलं होतं?
Soil and
One eighty four.
Water conservation.
Eight number, eight number.
One eighty four.
One eighty four.
One eighty four.
इकडून एक number.
Okay,
Soil and water.
One eighty four. One eighty four.
हां.
आठ TENDER अवेलेबल आहे.
कमिशनर.
आता याच्यामध्ये एक ऑर्गनायझेशन चेनचं तुम्हाला दाखवतो काय असते ऑर्गनायझेशन चेन. ज्यावेळेस एखाद्या टेंडरला आपण क्लिक करतो तर इथे तुम्हाला दोन तारखा दिसतात, एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ती झाली पब्लिश डेट्स. तर ही ऑर्गनायझेशन चेन आहे, म्हणजे हे डिपार्टमेंट जे आहे तर हे काम आहे कुठे, इथे काम हिंगोलीला आहे, पण याचं TENDER कुठून निघालं तर soil and water conservation department, त्यानंतर ॲडिशनल कमिशनर चीफ इंजिनियर, त्याच्या अंडरमध्ये पुण्याचं एक डिपार्टमेंट, पुण्याच्या डिपार्टमेंटमध्ये पुन्हा औरंगाबादचं डिपार्टमेंट आणि औरंगाबादच्या डिपार्टमेंटमध्ये हिंगोलीचं डिपार्टमेंट. म्हणजे ही झाली त्याची ऑर्गनायझेशन चेन. पण आता जर एखादा ठेकेदार जर म्हणला नेमकं या कागदपत्रावर सही कोणाची असेल, तर मी तुम्हाला तीन नाव सांगितलं होतं, काय टी आय ए सांगितलं होतं, टी आय ए. तर TENDER आपल्याला डाउनलोड करण्याची काही गरज नाहीये, सरळ TENDER घ्या आणि खाली येऊन जा.
तर हा ऑफिसर जो आहे तर याच्याकडे पूर्णपणे त्याची ऑथॉरिटी आहे. तर कोण आहे? District Water Conservation Officer, Soil and Water. पण कुठे बसतो तो? हिंगोलीला बसतो. तर मेन त्याचं जे मेन अप्रुव्हल आहे एम बी वगैरे रेकॉर्ड करायची किंवा काय, तर तो टी I त्याचा TENDER इन्व्हायटिंग ऑथॉरिटी पूर्णपणे हा आहे. TENDER डाउनलोड न करता आपण बाहेरच इन्फॉर्मेशन सांगू शकतो. तर टेंडरमध्ये कुठल्याही टेंडर्समध्ये एक बिडर लेवलला असेल किंवा एक डिपार्टमेंट लेवलला असेल तर तुम्ही सर्वात महत्त्वाचं काय बघितलं पाहिजे ते एक एक पॉईंट नोट डाऊन करा. जर बिडर्स असतात तर मी त्याला सांगतो how to how to check a tender किंवा how to read a tender, अशा पॉईंट्सने आम्ही त्याला सांगतो. पण डिपार्टमेंटने कुठल्या शब्दाकडे त्याला जास्त घेतलं पाहिजे आणि यातली कोणती इन्फॉर्मेशन तुमच्या कामाची आहे ती एक एक इन्फॉर्मेशन मी सांगतो. कुठल्याही TENDER रीड करत असताना सर्वात महत्त्वाचं तुम्ही डेटला फॉलो करायचं. या डेटला नाव काय दिलं बघा, काय नाव आहे? का का म्हणलं असं त्याला क्रिटिकल डेट का नाही दिलं त्याला नाव? क्रिटिकल कधी म्हणतो आपण? क्रिटिकल काय का दिलं त्याला क्रिटिकल? की त्याला जास्त इम्पॉर्टन्स आहे. आज मी टेंडरची चर्चा केली आजच्या टेंडर विषयी किंवा परवा चर्चा केली तर त्याचा फायदा काही नाही, कारण त्या डेट्स एकदा गेली डेट तर गेली. टेंडरच्या डेट्स खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे त्याला क्रिटिकल डेट्स म्हणलं गेलेलं आहे. पब्लिश डेट म्हणजे एकतीस जानेवारी अकरा वाजता सकाळी हे TENDER वेबसाईटला पब्लिश झालं. तिथून पुढून पाच मिनिट एकतीस जानेवारीला अकरा वाजून पाच मिनिटांनी हे विक्रीला सुरुवात झाली. ही विक्रीला सुरुवात झाली एकतीस तारखेला आणि संपण्याची तारीख आहे चौदा फेब्रुवारी सहा वाजता. त्यामुळे त्याला म्हटलं गेलेलं आहे document download dash sale end date, म्हणजे चौदा फेब्रुवारी शेवटच्या सहा वाजेपर्यंतच्या आतमध्ये तुम्ही या टेंडरला कोट करू शकता, डाउनलोड करू शकता, वाचू शकता. त्याच्यानंतर हे TENDER ऑटोमॅटिकली वेबसाईटमधून निघून जाईल, लॉक होऊन जाईल. त्यानंतर क्लॅरिफिकेशन एंड डेट. आता याच्यामध्ये एक नवीन अपडेट आली. अगोदर टेंडरमध्ये प्रीबिड मीटिंग घेत होते, पण आता शासन म्हणतो की प्रीबिड मीटिंगला लोकांना का बोलवता तुम्ही ऑफिसमध्ये, तर त्यांची काही क्युरी असेल तर त्यांना तिथेच ती रेस करू द्या. मग ऑनलाईन आपण जसं मेल करतो तसं इथे एक छोटंसं इन्व्हॉल्व होतं, त्या इन्व्हॉल्वमध्ये तुम्ही तुमची क्युरी टाईप करायची आणि डिपार्टमेंटला द्यायची. डिपार्टमेंट लॉग इन करून त्या क्युरीला काय करेल, रिप्लाय करेल. जसं आपण एक तिकीट जनरेट करतो कुठे कंप्लेंट करायची, तर त्या पद्धतीचं इथे तिकीट आहे, तर त्याची डेट काय दिलेली आहे, सात फेब्रुवारी सहा वाजेपर्यंत तुम्ही त्या क्युरी तुमच्या मांडू शकता. तर ती कधीपासून, TENDER आल्यापासून सात तारखेपर्यंत तुम्ही काही कंप्लेंट करा, तुमची तिथे येऊन जाईल. आणि त्यावर जर काही रिप्लाय असतील तर ते लगेच कोरिगेंडमच्या माध्यमातून तुम्हाला देऊन टाकतील. त्यामुळे ही पण डेट महत्वाची आहे. त्यानंतर चौदा फेब्रुवारी सहा वाजता या टेंडरची तारीख संपून जाईल. सहा वाजून एक मिनिटांनी हे TENDER दिसणार नाही. नंतर सोळा फेब्रुवारी दहा वाजता या टेंडरची ओपनिंग असेल. अशा त्यामुळे या डेटला सर्वात जास्त महत्त्व तुम्ही द्यायचं आहे. त्यामुळे लिहू लिहिलं तुम्ही डेट्स.
दुसरं महत्वाचं इम्पॉर्टन्स आहे टेंडरचं टायटल काय आहे. तर टेंडरचं टायटल हे काम कोणतं आहे हे तुम्हाला बाहेरच लक्षात येईल की हे टेंडर कन्स्ट्रक्शनचं आहे. पुन्हा त्याला कन्फर्म करायचं आहे तर सिव्हिल कॅटेगरी चेक करा, काय दाखवतंय, सिव्हिल वर्क आहे, म्हणजे सिव्हिलचं काम आहे तुम्हाला बाहेरच माहिती झालं. नंतर तुम्ही महत्व द्यायचं आहे टेंडर व्हॅल्यूला. पहिलं डेट, दुसरं टेंडरचं टायटल, तिसरं टेंडरची कॅटेगरी, चौथं टेंडरची व्हॅल्यू. टेंडरची व्हॅल्यू आहे एक पंच्याऐंशी त्र्याण्णव पाचशे पस्तीस. त्यानंतर ई एम टी आहे दीड लाख रुपये, बरोबर. आणि टेंडर फी आहे दोन हजार तीनशे साठ रुपये. आता इथे प्रश्नच पडत नाही हे पैसे कसे भरायचे तुम्हाला, तर पेमेंट इन्स्ट्रुमेंट आहे एस बी आय बँक, पण एस बी आय बँक तुमची असली पाहिजे असं नाहीये, त्या डिपार्टमेंटची बँक एस बी आय आहे असा त्याचा अर्थ आहे. एस बी आय बँक आहे आणि हे जे पेमेंट द्यायचं आहे तुम्हाला, तर हे पेमेंट तुम्हाला कसं द्यायचं आहे, ऑनलाईन. म्हणजे ऑनलाईन तुम्हाला त्याचा डी डी काढायचा असतो, तो डी डी डायरेक्टली त्यांच्या अकाउंटला जमा होतो. जर टेंडर रिजेक्ट झालं तर त्याच अकाउंटला ते पैसे पुन्हा परत सुद्धा येणार आहे. म्हणून डी डी काढताना ती काळजी घ्यायची की कोणत्या अकाउंटमधून पैसे काढले. नंतर इम्पॉर्टंट द्यायचा आहे या नंबरला. हा नंबर सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे. हा नंबर म्हणजे सरळ सरळ त्या टेंडरची सगळी इन्फॉर्मेशन या नंबरमध्ये असते. टेंडर कदाचित आता टेंडर गेलं तरी हा नंबरने तुम्ही त्या टेंडरला टेंडर स्टेटसमध्ये ट्रॅक करू शकता की सध्या त्या टेंडरची काय सिच्युएशन आहे, त्याचं शुद्धीपत्रक आलं का, ते टेंडर कधी ओपन झालं, केव्हा ओपन झालं, त्याचा रेट काय होता, किती जणांनी पार्टिसिपेट केलं, ते सगळी इन्फॉर्मेशन या नंबरमध्ये. म्हणून टेंडर I डीला टेंडर नंबर म्हणायचं. बाकी रेफरन्स नंबर एवढं याला काही महत्व नाही दिलं तरी चालेल, पण महत्वाचा हा नंबर आहे. त्यानंतर टेंडरचा टाईप काय सांगितला, ओपन म्हणजे ओपन फॉर ऑल. टेंडरची जी काही कॅटेगरी आहे ती वर्क्स आहे. ती तीन कॅटेगरी सांगितली होते मी, गुड्स, वर्क, सर्व्हिस. पण हे टेंडर कन्स्ट्रक्शनचं असल्यामुळे ते वर्क्समध्ये आलं. जनरल टेक्निकल इव्होल्युशन याला अलाउड नाही म्हणून नो. पेमेंट मोड ऑनलाईन. आणि is multi currency allowed for fee, no. Multi currency यासाठी का नाहीये, कारण हे आपल्या आपल्या रिजनपर्यंत, आपल्या महाराष्ट्रापर्यंत आहे, भारतापर्यंत आहे. हे येते इथे काही ग्लोबल टेंडर किंवा लिमिटेड टेंडर नाही, त्यामुळे इथे I N R चालेल, बाकी करन्सीची गरज नाही म्हणून नो. विड्रॉ अलाउड, एखाद्याने टेंडर भरलं आणि शेवटच्या सहा वाजेपर्यंत त्याला वाटलं की नाही मी आता हे टेंडर वापस घेऊ शकतो का, तर यांनी सांगितलेलं तुम्ही घेऊ शकता, तुम्ही त्याला विड्रॉल करू शकता. जर इथे नो असेल तर एकदा ज्यांनी टेंडर भरलं भरलं मग ते ओपनच होऊन जाईल. फॉर्म ऑफ कॉन्ट्रॅक्ट, मी तुम्हाला एक आयटम रेट सांगितला होता, हा पर्सेंटेज आहे, त्यामुळे हा पर्सेंटेज आहे. आपण काहीच डाउनलोड न करता इथून इन्फॉर्मेशन घेऊन पूर्णपणे ऍक्सेस करू शकतो की याचा काय काय अर्थ होतो. नंबर ऑफ कव्हर्स दोन, तर नंबर ऑफ कॉलम म्हणजे दोन, कोणते? एक टेक्निकल, एक फायनान्स. टेक्निकल मधला काय सांगतो की काय टाकायचं टेक्निकल मध्ये? Fee, pre call, technical. Fee म्हणजे टेंडरची फी आली, ई एम डी आला. प्री कॉल म्हणजे प्री क्वालिफिकेशन डॉक्युमेंट्स, म्हणजे पात्रतेकरता ते जे डॉक्युमेंट लागतात त्याला प्री कॉल झालं. नंतर टेक्निकल, टेक्निकल मध्ये मागितलं tender fee and E M D receipt, कशामध्ये मागितली? Dot P D F. All tender document as per tender booklet, कशामध्ये मागितले? पीडीएफ मध्ये. डिजिटली साइनेड टेंडर बुकलेट कशामध्ये मागितलं? पीडीएफ मध्ये. आणि फायनान्स मध्ये मागितलं BOQ, जे डॉट एक्स एल एस असते. म्हणजे तुम्हाला टेक्निकली एवढे टाकायचे, फायनान्स मध्ये फक्त तुम्हाला रेट टाकायचा आहे. तुमचं दोन्ही ते इन्व्हलप पॅक करतात, हे तुम्हाला बाहेरच समजतं, आतमध्ये जाण्याची गरज अजून नाही आहे. फीचा कॉलम झाला. नंतरचा कॉलम, काम किती दिवस करायचं आहे? सातशे वीस दिवस. तर सातशे वीस दिवस म्हणजे किती झाले ते? एक दोन वर्ष झाले, दोन वर्षाच्या आसपास झाले. ठीक आहे. पण सातशे वीस दिवस काम करायचे, पण बीड व्हॅलिडिटी पंच्याहत्तर पंच्याहत्तर दिवस आहे. म्हणजे पंच्याहत्तर दिवसाच्या आतमध्ये याची ऑर्डर नाही आली तर या टेंडरचं व्हॅल्यू शून्य होऊन जाईल. कॉन्ट्रॅक्ट टाईप झाला टेंडर्स, इथे AUCTION पण असतं, ज्यावेळेस AUCTION असतं इथे TENDER. पिनकोड झाला हा, प्री बीड मीटिंग झाली ही, बीड ओपनिंग प्लेस आहे हिंगोली, पण याला प्री बीड मीटिंग नाही ठेवली. का? कारण ऑलरेडी क्लारिफिकेशन आहे, तर प्री बीड मीटिंग ठेवण्याची गरजच नाही, त्यामुळे ती प्री बीड मीटिंग यांनी ठेवलेली नाही. TENDER डॉक्युमेंट, या महत्वाच्या दोन कॉलममध्ये महत्वाचे टेंडरचे डॉक्युमेंट्स आहेत, टेंडरचे बुकलेट्स आहेत. तर रार फाईल डाउनलोड करायची, त्याशिवाय हे ओपन होत नाही. आपण एक ओपन करून बघू.
नाही.
प्रत्येक वेळेस असंच होत आहे.
ओपन
काही
क्रोममध्ये सर.
किती किती झाला सर?
ठीक आहे.
दोन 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 आहेत ना? त्याच्यात किती नंबर झाले? तिसरा.
ये.
किती ना किती बरोबर?
गाडी
कॅप्चा कोड टाकायचा, मगच डाउनलोड होते. ही पी डी एफ आपण फ्री ऑफ कॉस्ट डाउनलोड करू शकतो. या अगोदर BOQ बघितली कशी असते तर
नाही.
याच्यामध्ये आपण रेट टाकून बघू. आणि ज्यावेळेस आपण एखाद्या टेंडरमध्ये डॉक्युमेंट अपलोड करतो तर त्या फाईलची साईज पंचवीस एम बीपेक्षा जास्त नको, पंचवीस एम बीपेक्षा कमीच पाहिजे. जर ती कॉम्प्रेस होत नसेल तर I love P D F, Nitro P D F, online tool यांनी त्याला कॉम्प्रेस करून घ्यायची. कमी असेल तरच ती अपलोड होईल, नाही तर होत नाही. आणि जी BOQ file इथे मिळते याला कोणीही नाव चेंज करायचं नाही. एखाद्याने नाव चेंज केलं किंवा कंपनीचं नाव टाकलं तर ती अपलोड होत नाही. तिला जे नाव दिलेलं आहे ते ॲटोमॅटिक आलेलं आहे, तेच नाव त्याला कंपल्सरी तिथे राहू द्यायचं. नेटवर्क स्लो आहे इकडे.
दोन दिवसाचा
सर्वांनी चॅनल बघितलं की नाही? बघितला?
मॉनिटाईज केलं का चॅनल? मॉनिटाईज केलं सर चॅनल?
हो, झाले ना, डॉलर नाही चालू आहे.
तर झालं.
यस, आपले दोन चॅनल आहे, एक TENDER आणि एक AUCTION.
सात
हे सोपे TENDER आहे, थोडंसं अवघड घेतलं तर जरा चांगली स्टडी करायची, प्युअर स्टडी, तर कुठलंही पी डब्ल्यू डीचं TENDER घ्यायचं. हे नॉर्मल महानगरपालिकेच्या टेंडर्समध्ये एवढी महत्त्वाची इन्फॉर्मेशन नसते. आता इथे जसं दिलेलं आहे, किती आहे सांगा, चौदा लाख पंच्याऐंशी आला त्याचा एक टक्का.
आठ हजार.
आणि TENDER फी काम करायचं आहे सहा महिने. पुन्हा दुसरी गोष्ट तुम्हाला सांगितली होती की कुठलंही TENDER असेल तर पेपरला जाहिरात द्यावी लागेल. तर यांनी पेपरच्या जाहिरातला सांगितलं दैनिक पुण्यनगरी, हे त्याचा ॲड्रेस असेल. साप्ताहिकमध्ये त्यांना जाहिरात द्यायला सांगितली, त्यांनी साप्ताहिकमध्ये जाहिरातीची प्रतसुद्धा अपलोड केली. आणि त्याच्यानंतर टेंडरची फी आणि पूर्णपणे डॉक्युमेंटेशन. आता एवढंच झालं म्हणजे TENDER झालेलं नाही आहे, हे फक्त काय आहे एक नॉर्मल त्यांनी ते बुकलेट दिलेलं आहे. इथे TENDER संपलं असं नाही आहे. TENDER वाचत असताना तुम्हाला त्या जीप फाईलमधली फाईलसुद्धा पाहायची असते की त्यामध्ये काय दिलेलं आहे. ही एक फाईल फाईल बघून घेऊ. या टेंडरसाठी लागणारे ॲनेक्शर्स, प्रतिज्ञापत्र ठेकेदारांना द्यायचे की मी जी माहिती दिलेली आहे खोटी नाही आहे, बनावट नाही आहे, बनावट साहित्य देणार नाही वगैरे वगैरे. हे सगळं डिक्लेरेशन हे सुद्धा तिथे अपलोड करावं लागतं. प्रतिज्ञापत्र इथे सगळे I T format असतात, ते फक्त बघून आपल्याला तिथे अपलोड करायचे. त्यानंतर हे काय असेल, हे शेड्यूल बी आहे, ज्यामध्ये याची पूर्णपणे माहिती दिलेली आहे. इथे तर शून्यच आहे, चुकवलं वाटतं त्यांनी ते, त्याला पैसेच नाही दिले,
आयटम लिहायची गरजच नव्हती त्याच्यात.
क्वांटिटी नाही दिली त्यांनी.
क्वांटिटी दिली नाही, पण रेट घेतला आणि ते टाकलं त्यांनी डायरेक्ट, त्याला नाही, पण त्यांनी हे दिलं ना, रेट दिला, क्वांटिटी दिली नाही.
घ्यायची पण गरज नव्हती मग.
क्वांटिटी इथे लागली. तर हे झालं शेड्यूल बी. इथून तयार होतं त्याचं एस्टिमेट्स. हे झालं त्याचं एस्टिमेट. या एस्टिमेटला ही प्राइस ऑलरेडी फिक्स ठरलेली आहे, कामाचं पूर्णपणे स्वरूप इथं दिलं आयटम वाईज. आता फक्त याची BOQ म्हणजे आता रेट कुठे कोट करायचे, आपण याचा रेट बघू.
आणि ही फाईल डाउनलोड केली समजा कधी तुम्ही कधी काम पडलं, लॅपटॉपमध्ये ओपन करायचं काम पडलं, कधीतरी काम जर झालं तर जोपर्यंत ऑफिस ॲक्टिवेटेड नसेल तर ते ओपन होणार नाही. तर ऑफिस कॉम्प्युटरची विंडोज ही ॲक्टिवेट पाहिजे, ॲक्टिवेट नसेल तर ते ओपन होत नाही, हा ऑप्शन तिथे येत नाही. त्याला इनेबल करायचं असतं. एक तुम्ही लिहून घ्या की BOQ आणि त्याला असा एक कॉलम द्या, इनेबल कॉन्टेंट. इनेबल कॉन्टेंट केला तर त्याच्यामध्ये ही ओपन होते. इनेबल कॉन्टेंट म्हणजे BOQ ओपन होईल, म्हणजे तुम्हाला एक शॉर्टकट त्याचा हे देतो. आता इथे काय सांगितलं, युनिट काय ॲज पर एस्टिमेट्स आहे युनिट, आणि त्याचं टायटल जे आहे ते टायटल इथे दिलेलं आहे आणि त्याची total amount without tax with tax, याच्यामध्ये खूप फरक आहे. कधी कधी BOQ मध्ये काय असतं की विथ असतं सर्व. आता इथे विदाऊट टॅक्स दिला, मला पण एक प्रश्न पडला, विदाऊट टॅक्स नसतं कधी, त्याला G S T B S T add करूनच द्यावं लागतं. पण आता यांनी दिलं असेल तर त्या टेंडरच्या नॉर्म्सप्रमाणे आपल्याला बघावं लागतं. इथं विदाऊट टॅक्स दिला, विदाऊट टॅक्स. मग इथे दिल्यानंतर तुम्हाला इकडे इथे क्लिक करायचं, इथे एक छोटा ॲरो दिसतो, तिकडून दिसत नसेल पण इथे दिसतं एक्सेस लेस, तरी छोटाच दिसेल, आता झाला थोडा एक्सेस लेस. आता मी जर म्हणतो की या एस्टिमेटमध्ये किती सिक्स्टी लाख, सोळा लाख रुपयाचं एस्टिमेट आहे, सोळा लाख मधून मला आता कोट करायचं आहे, किती पर्सेंटेज कोट करायचं आहे, तर दहा पाच पर्सेंट मी कोट करतो, मी बारा पर्सेंट कोट करतो.
Percentage option.
नाही ते द्यायची गरज पडत नसते कारण याच्यात फक्त कोट करायचं असतं, पण आता ते तो म्हण त्यांनी ते फॉर्म्युला जर सेट केला असेल तिथे आपल्याला टाकावं लागेल पर्सेंटेज.
Twelve percent. Twelve percent
सोळामधून बारा टक्के मायनस झाले, त्याला जर इथे प्लस केलं त्याला प्लस झाले. आणि या फाईलला सेव्ह करत असताना काय करायचं, ही फाईल या फाईलला इथे कुठेच क्लिक होत नाही, ती फक्त तिथेच होईल आणि इथे होईल. इथे फक्त ठेकेदाराचं नाव जाईल बस. आणि हे झाल्यानंतर इथे व्हॅलिडेट म्हणून बटन दाबायचं. जर इथे काही एरर आला तर समजायचं काहीतरी चुकलं. तो एरर कसा येतो ते दाखवतो. आता इथे काहीच भरलं नाही ते मी व्हॅलिडेट करायला पाहतो, तो दे तो व्हॅलिडेट होणार नाही. Please enter the bidder name for the cell B eight bidder name in the sheet B O Q zero one B O Q one. म्हणजे इथे काय झालं, तो व्हॅलिडेट होणार नाही, काहीतरी याचं चुकलं. B O Q validation are not compliant. तर B O Q जोपर्यंत व्हॅलिड होत नाही तोपर्यंत ती अपलोड होत नाही. अशा पद्धतीचा हा पॉईंट आहे. एक टेक्निकल क्युरी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे. टेंडर्स तर मॅनेज होत नाही, पण सध्या काही लोक काय करताय माहिती आहे, ती जी B O Q आहे हिला ब्लॉक पण करतात, याला ब्लॉक करता येतं. नॉलेजसाठी तुमच्याकडे असू द्या, म्हणजे तुम्ही कोणाला एकदा शुअरिटीमध्ये बोलले की नाही होत नाही होत, पण आता लोक काय करताय म्हणजे याच्यात एक ती सॉफ्टवेअरची कमाल आहे. या B O Q इथे जे कोट करायचं ना, याला पूर्णपणे फॉर्म्युला लावून हे लोक आता सध्या ब्लॉक करताय याला आणि नावाला. मग एखादा ठेकेदार आहे त्याला तो क्लिक करून बघतो तर त्याला हेही लॉक होत नाही तेही लॉक होत नाही, त्याला ओपनच होत नाही ती B O Q. आणि ज्या व्यक्तीने ती B O Q शेड्यूल बनवलेले आहे त्याचा पासवर्ड त्यालाच माहिती राहतो. ते तीन तीन ते जे तीन चार लोकांना TENDER भरायचं तो त्याला पासवर्ड सांगून टाकतो, तेच लोक ते तीन TENDER भरतात. बाकीचा व्यक्ती फी काढून ज्यावेळेस B O Q file upload करायला जातो ती फाईलच अपलोड होत नाही. का? कारण त्याला ने रेटच नमूद करता येत नाही. तर असं लोक सध्या करताय आणि होतं ते वर्क, त्याच्यावर बंधन आलं पाहिजे, पण सध्या लोक ते करतायत बऱ्यापैकी. मी कधी केलं नाही पण बाकी लोक करतात. म्हणजे बाकी लोकांचे प्रश्न आले आले की ते B O क्यूच ओपन होत नाही. मी स्वतः चेक केलं, या लोकांनी हाच कॉलम ब्लॉक करून टाकला, ज्याला त्याचा पासवर्ड माहिती आहे तेच ते करू शकतात. तर ॲक्च्युअली मला ते शिकायचं होतं. मी काल रात्री पावणे तीनपर्यंत जागीच होतो, तर मी ते करत होतो. मला ते शिकायचं होतं की ब्लॉक खरंच करता येतं. मी काल करून बघितलं, ते होतं ब्लॉक. तर TENDER मॅनेजमेंटचा तो ॲक्च्युअली तो एक प्रकार आहे. पण असं काही झालं, ज्या जेईने किंवा कोणीतरी ते TENDER काढलं, पहिलं ऑब्जेक्शन त्याच्यावर येऊन जाईल की यांनी B O Q ब्लॉक कशी केली. तर ते म्हणजे प्रॉब्लेमॅटिक पण विषय आहे. भविष्यात असे लोकं करून पाहतात चुकीचं काम, तर ते तुम्ही बघून घ्यायचं की असं काही असेल तर ते होतं, ही तुम्हाला शुअरिटी मी देतो, शंभर टक्के ते वर्क होतं, ते लक्षात राहू द्या. हा झाला पर्सेंटेजचा B O Q. सेम तुम्हाला आयटमचा दाखवतो.
आपल्याला आपल्या एरियामधलं सुद्धा काम याच्यामध्ये शोधता येतं. तुम्ही जो एरिया सांगितला त्या एरियातलं काम आपल्याला शोधता येईल. तुम्ही आता मला एक एक सजेशन द्या, एक कुठल्या एरियाचं तुम्हाला काम शोधून दाखवा. तुम्हाला कुठल्याही गावातलं प्लस तुम्हाला तुमच्या एरियातलं तुमच्या डिपार्टमेंटचं कोणतं काम कोणाला गेलं, कितीमध्ये गेलं, त्याची वर्क ऑर्डर कुठे, सगळं दाखवतो इथे. तुम्हाला कोणालाच विचारायची गरज नाही.
वाल्मिकी वाल्मिकी
हं? कुठला? इथलाच
इथलं रोडचं काम.
रोडचं काम ते TENDER मीच केलेलं आहे.
दुसरं माझं.